नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना अतिशय महत्त्वाची माहिती. राज्यात पुन्हा पावसाचा इशारा, पंधरा ऑक्टोबरपासून वादळी पावसाची शक्यता. राज्यात गेल्या काही दिवसांपासून कोरडे हवामान सुरू असतानाच आता पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावण्याची शक्यता वर्तवली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पंधरा ऑक्टोबरपासून ते अठरा ऑक्टोबरपर्यंत राज्यात वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे.
हवामान खात्याच्या अंदाजानुसार पंधरा ऑक्टोबरपासून ते अठरा ऑक्टोबर.
पर्यंत राज्यात वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोणत्या भागात पाऊस पडणार? हवामान विभागानुसार
विदर्भ आणि मराठवाडा या भागांत विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि खानदेश या काही भागांत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. हा पाऊस वातावरणातील बदल आणि पश्चिमेकडील वारे व दक्षिणेकडील दमट हवेमुळे निर्माण होणाऱ्या अस्थिरतेमुळे येणार आहे, असा हवामान तज्ज्ञांचा अंदाज आहे.
शेतकऱ्यांसाठी सतर्कतेचा इशारा. कृषी विभागाने शेतकऱ्यांना पुढील काही दिवस सावध राहण्याचं आवाहन केलं आहे. कापूस, सोयाबीन, तूर आणि इतर पिकांचे नुकसान टाळण्यासाठी शेतकरी बांधांवर साठवलेलं उत्पादन सुरक्षित ठिकाणी हलवावा, खत आणि बियाणे कोरड्या ठिकाणी ठेवावेत आणि विजेच्या कडकडाटाच्या वेळी शेतात काम टाळावं, असेही निर्देश देण्यात आले आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.